रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नारायण राणे यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी दक्षिण रत्नागिरी जिल्हा आयोजित महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे पुरस्कृत आणि Body Building and Physique Sports Association Ratnagiri जिल्हा यांच्या मान्यतेने खासदार श्री 2025 आणि मेन्स फिजिक्स खासदार श्री 2025 या भव्य दिव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचं रत्नागिरीत आयोजन करण्यात आलं होतं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि भाजपा कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नामदार नितेश राणे शनिवारी रात्री रत्नागिरीत आले होते. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर लक्ष्मी चौक मैदान, गाडीतळ, रत्नागिरी येथे शनिवारी ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी एकूण 2 लाख रुपयांची बक्षिसं देण्यात आली. गाडीतळ येथे कार्यक्रमस्थळी आल्यानंतर नामदार राणे यांनी गाडीतळ येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. त्यानंतर हनुमान जयंती दिनाचं औचित्य साधत मंत्री नितेश राणे यांनी कार्यक्रमस्थळी महाआरती करून श्री हनुमंताला वंदन केलं. रत्नागिरीतील हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गजानन करमरकर, संजय जोशी, प्रवीण जोशी, चंद्रकांत राऊळ, भाई दळी, ॲडव्होकेट बाबासाहेब परुळेकर, ॲडव्होकेट भाऊ शेटे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. दक्षिण रत्नागिरी भाजपा, शहर भाजपा आणि बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या वतीनं नामदार राणे यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी सतेज नलावडे, मुन्ना चवंडे, सचिन करमरकर, राजन फाळके, राजू तोडणकर, दादा दळी, संदीप नाचणकर, सुशांत पाटकर, ॲडव्होकेट बाबासाहेब परुळेकर, विक्रम जैन, दादा ढेकणे, अमित विलणकर, ऋषी केळकर, उमेश कुलकर्णी, अशोक वाडेकर, उमेश देसाई, मंदार खंडकर, मंदार मयेकर, रामदास राणे, राकेश साळवी, पल्लवी पाटील, संपदा तळेकर, सुप्रिया रसाळ, संदीप रसाळ, स्नेहा चव्हाण, राधा हेळेकर, सायली बेर्डे, निलेश आखाडे, राजू भाटलेकर, नितीन जाधव यांच्यासह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी रत्नागिरीकरांसह भाजपा पदाधिकाऱ्यांना नामदार राणे यांनी संबोधित केलं. यावेळेला ते म्हणाले,
रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या आयोजित असलेल्या या बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरीचे अध्यक्ष राजेश सावंतजी.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.